आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. काशीवाडी येथे गावठी दारू विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारासह त्याच्या भावाला पोलिसांनी पकडून पोलीस ठाण्यामध्ये आणले. आपल्या लहान भावाला अटक करू नये, त्याच्या बदल्यात मला घ्या असं म्हणत रेकॉर्डवरील गुन्हेगारानं पोलीस ठाण्यातच स्वतःकडील ब्लेडनं दोन्ही हातावर, पोटावर वार करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. खडक पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. दिनेश जाधव आणि अजय जाधव अशी अटक केलेल्यांची नावे. दत्ता जाधव याच्यावर गुन्हा दाखल केलाय. अजय जाधव हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी चोरी आणि बेकायदा गावठी दारू विक्रीचे गुन्हे दाखल आहेत. याबाबत पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार खडक पोलीस ठाण्यामध्ये बुधवारी दुपारी दीड वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काशीवाडी येथील जयप्रकाश बालवाडीजवळ बुधवारी अठरा जून रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता गावठी दारू विकत असताना पोलिसांनी छापा घालून दिनेश जाधव आणि अजय जाधव याला पकडलंय. त्यांच्याकडून अठरा लिटर गावठी दारू आणि पाच हजार आठशे पन्नास रुपये असा एकूण सात हजार चारशे सत्तर रुपयांचा माल पकडला. पोलिसांनी दोघांना घेऊन खडक पोलीस ठाण्यात आले. तेथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटकेची तयारी पोलीस करत होते. त्यावेळी अजय जाधव यानं हा धंदा मी आणि दत्ता जाधव आम्ही दोघे चालवतो, दिनेशच्या बदल्यात मला घ्या नाहीतर मी आत्महत्या करतो असं बोलून स्वतःकडील ब्लेडनं दोन्ही हातावर, पोटावर वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. पोलीस कर्तव्य करत असताना त्यांना अटकाव करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.